नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला थोडासा फॉल्ट सांगतो. आमचं जे बोर आहे, एक हाऊस पॉवरचं बोर आहे, सिंगल फेज मोटरवरचं. त्याचं काय झालं होतं, कॅपॅसिटर खराब झालं होतं. हे बघा, एक कॅपॅसिटर आहे खराब, म्हणजे याचं काय झालं, हे कमी व्होल्टेजचं होतं आणि त्याला जे तीन कॅपॅसिटर राहत्या त्या तिन्ही एक सारखे राहत्या, म्हणजे दोन सारखे राहते आणि एक मोठा राहतो. ते जे दोन सारखे होते तर दोनमधल्या एकाचा प्रॉब्लेम होता, पण त्याच्यामुळं आपल्याला ना खर्च जास्त करावा लागला आणि बऱ्याच दिवस त्याचा प्रॉब्लेम होता, तो काही लक्षात आला नाही. तर प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह झाला, तर चला आता व्हिडिओमध्ये पुढं सांगतो तुम्हाला. हे बघा, आता ही आपली पेटी आहे बोरची. ही पेटी डायरेक्ट आहे, म्हणजे जो स्टार्टर राहतो ते स्टार्टर पेटी, असा हा स्टार्टर आहे आपला. आणि ही जी तीन कॅपॅसिटर दिसत आहे, खाली सगळ्यात मोठा आहे. आणि त्यानंतर हा एक, हा बदलला आपण, हा 50चा टाकला, ते उलटं दिसतंय इथं, उलटं टाकायला तर हा 50चा आहे. आणि हा जो आपला होता हा 36चा आहे, तर हा 50चा आहे, वरचा पण 50चा आहे. त्याच्यामुळं काय व्हायचं, स्टार्टरमध्ये जे मीटर आहे ते सर्व व्यवस्थित दाखवायचं. हे जे मीटर आहे हे ते ॲम्पियर वगैरे सगळं दाखवायचं, व्होल्टेज पण दाखवायचं एकदम व्यवस्थित, पण मोटर चालू होत नव्हती. तर फक्त या कॅपॅसिटरचा प्रॉब्लेम आहे. या कॅपॅसिटरसाठी आम्ही पूर्ण मोटर जे आहे, मोटर दोनदा बाहेर काढली बोरमधून, आणि एकदा थोड्या मला असं वाटलं की जाम असेल मोटर, त्याच्यामुळं आम्ही मोटर बाहेर काढून सर्व्हिसिंग पण करून आणली. एक हाऊस पॉवर मोटर ही 1.5चं कनेक्शन आहे दिलं आणि त्यानंतर परत टाकली, पण तरी पण तोच प्रॉब्लेम होता. आणि जे वायरमॅन होते त्यांच्या लक्षात नाही आला तो फॉल्ट. मग परत दुसऱ्या वायरमॅनला बोलावल्यानंतर एक कॅपॅसिटरचा प्रॉब्लेम निघाला, त्यांनी कॅपॅसिटर बदलला आणि आपलं बोर व्यवस्थित चालू झालं. म्हणजे फॉल्ट एकदम किरकोळ होता, पण कमीत कमी मला खर्च झाला 2,000 ते 2,500 रुपये. आणि या कॅपॅसिटरची किंमत आहे फक्त 100 ते 120 रुपये एवढी किंमत आहे. 100 ते 120 रुपयासाठी मला 2-2,500 रुपये खर्च करावा लागला, तेव्हा मोटर क्लिअर झाली. तर हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश होता की फॉल्ट ही किरकोळ असतात, पण मग चुकीचा माणूस आपल्याला भेटला ना की मग खर्च आपला जास्त होऊन जातो. त्याच्यामुळे ना शक्यतो या छोट्या छोट्या गोष्टी चेक करत जावा, म्हणजे काय होईल, होणारा जो खर्च आहे तो आपल्याला टाळता येतो. त्याच्यामुळं काय करायचं, शक्यतो आहे ना, जो कोणी वायरमॅन असेल किंवा कोणी मेकॅनिक असेल कुठल्या गोष्टीचा, तो चांगला निवडायचा. कारण काय होतं, ह्या चुकीच्या माणसांमुळे ना आपला खर्च होऊन जातो विनाकारण. आता या कॅपॅसिटरचा 120 ते 100 रुपये किंमत आहे, त्यासाठी मला एवढा खर्च करावा लागला. हा खर्च तुम्हाला नाही करावा लागेल, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ खास करून मी बनवलेला आहे.
तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या मोटरीचा जर काही फॉल्ट झाला तर पहिलं स्टार्टरचं चेक करा. जर सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित दाखवत असेल तर कॉईल वगैरे राहत आहे. जर समजा मोठी मोटर असेल 500, 700, 750 जी काही मोटर असेल तिच्यात पण असे किरकोळ किरकोळ फॉल्ट राहते. पण याच्यामुळं आपण काय करतो, एक स्टार्टर बदलतो, नाही तर मग बाकीचं जे ॲटो वगैरे आहे ते बदलतो, नंतर चेक करतो. पण त्यात फॉल्टही एकदम किरकोळ राहते. ॲटोचं सुद्धा तसंच आहे. तर तुम्ही जर मोटरला ॲटो बसवत असाल तर ॲटोची एक जरी वायर चुकली तरी ॲटो काम करत नाही. तेवढ्यासाठी ॲटो बदलायची गरज नाही पडत. फक्त वायरिंग जे आहे ॲटोवर व्यवस्थित जर तुम्ही पाहून जर बसवलं तर ॲटोसुद्धा एकदम क्लिअर चालतो आणि फॉल्ट किरकोळ राहता कधी कधी, त्याच्यावर लक्ष द्या. त्यासाठी स्टार्टर बदलायची गरज नाही. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया असेच पुढच्या व्हिडिओमध्ये.